ऐक मर्दार दारू पिऊन फिरशील. स्वतःला मर्द म्हणून घेतो, स्वतःला मर्द म्हणून घेतो, दारूच्या अड्ड्यावर जातो, दारू पितो, घरी येतो, आईला उलट बोलतो, बहिणीला उलट बोलतो, बापाला उलट बोलतो, आपल्या बायकोला मारतो, स्वतःला मर्द म्हणून घेतो. ऐक मर्दार दारू पिऊन फिरशील, ऐक दादार दारू पिऊन फिरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील. ऐक मर्दार.
ऐक मर्दारे दारू पिऊन फिरशील, ऐक दादार दारू पिऊन फिरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र.
दादांनो, अरे दारूच्या बाटल्या विकणाऱ्यांनी घरं बांधली, गाड्या विकत घेतल्या, बंगले बांधले दादांनो. परंतु त्याच दारूच्या बाटल्या खाली करणाऱ्यांनी घर विकलं, जमीन विकलं, आपली बायको लेकरं सर्व भिकेला लावली. दारूच्या नादी लागून गुणवान झाले अवगुण,
हे गुणवान झाले अवगुण, गुणवान झाले अवगुण,
सर्व काम धंदा त्यागुण, पोट भरती भीक मागून.
हे पोट भरती भीक मागुन, पोट भरती भीक मागुन.
हिच्या नादान हिच्या नादान नादान हिच्या नादान, अरबाजी तू हरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील. ऐक मर्दार.
ऐक मर्दार दारू पिऊन फिरशील, ऐक दादार दारू पिऊन फिरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र.
हो दादांनो, दारू पिणाऱ्या माणसाला घरात किंमत नसते, दारू पिणाऱ्या माणसाला गावात किंमत नसते, त्याला समाजामध्ये किंमत नसते. अरे समाजामध्ये तर सोडा, तो पोटचा पोरगा आपल्या दारुड्या बापाला म्हणतो, ए बाबा अरे काय केलंस माझ्यासाठी? तुला म्हणतील लेकर बाळ, बाप नव्हे आमुचा काळ,
हे बाप नव्हे आमुचा काळ, बाप नव्हे आमुचा काळ,
अरे दारुण होईल वाटुळ, कुठं करशील तोंड हे काळ.
हे कुठं करशील तोंड हे काळ, कुठं करशील तोंड हे काळ.
अति पिऊन अति पिऊन पिऊन अति पिऊन अरे विपरीत करशील, आणि या रस्त्यावर या रस्त्यावर
कुठं बी मरशील र, कुठं बी मरशील र.
या रस्त्यावर आमच्या गावात प्रकार झाला. बर का मंडळी, आमच्या गावातली घटना आहे. आमच्या गावात प्रकार झाला, एक दारुड्या भलती प्याला, रातभर गोंधळ त्यानं केला आणि पाच वाजता सकाळी मेला.
ए पाच वाजता सकाळी मेला, पाच वाजता सकाळी मेला.
ही नादान ही नादान, अरे नादान ही नादान, अरे बरबाद होशी या रस्त्यावर
कुठं बी मरशील र, कुठं बी मरशील र,
या रस्त्यावर या रस्त्यावर.
कुठं बी मरशील र.
म्हणून कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका, कारण आजकालच्या तरुणाला दोन प्रकारची कीड लागली जातात. एक म्हणजे व्यसन आणि दुसरी म्हणजे जुगार, मटका. आणि हा जुगार आता ऑनलाईन आला आणि या जुगाराची, या रमीची जाहिरात मोठमोठे ऍक्टर लोक करू लागले दादांनो. हो, कुठल्याही ॲप यूट्यूबवर गेल्यानंतर कुठल्याही व्हिडिओला टच करा, समोर जाहिरात येते, जंगली रमी खेले, जंगली जंगली रमी खेले और दो कोटी रुपए का इनाम जीते. आइए ना महाराज, जंगली रमी खेलते. हम्म दादांनो, कोणत्याही प्रकारचा मटका लावू नका, कारण आमच्या मराठवाड्यातली गोष्ट आहे दादांनो. एक मुलगा बारा लाख रुपये त्या त्या जुगारामध्ये हरला. दादांनो, त्यानं झाडाला फास लावून आत्महत्या केली. तरुणांना विनंती आहे, कोणत्याही प्रकारचा जुगार खेळू नका, कारण अरे आहेस तरुण तोपर्यंत घेशील मज्जा करून, अरे आहेस तरुण तोपर्यंत घेशील मज्जा करून, एकदा जाशील मरून तर पुन्हा हे लोक तुला टाकत्याल पुरून. म्हणून अरे नको खाऊस गुटखा, अरे नको लावूस मटका, अरे नको खाऊस गुटखा अन नको लावूस मटका. दादांनो, अरे आजकालच्या तरुणाला दोन प्रकारची कीड लागली, एक म्हणजे व्यसन आणि दुसरी म्हणजे जुगार. अरे नको खाऊस गुटखा अन नको लावूस मटका, अरे कारण अरे जवा पडल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागेल झटका. पडल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागेल झटका. आहा
हे जवा पडेल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागल झटका. जवा पडेल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागल झटका.
अरे नको खाऊस गुटका अन नको लावूस मटका. अरे नको खाऊस गुटका अन नको लावूस मटका. अरे जवा पडल, अरे जवा पडल, अरे जवा पडल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागेल झटका. जवा पडल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागेल झटका. आहा
हे जवा पडेल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागल झटका. जवा पडेल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागेल झटका.
या दारूच्या नादान तुझं आताड सडतील.
या दारूच्या नादान तुझं आताड सडतील,
अरे तुझं आताड सडतील, तुझं दाताड पडतील.
तुझं आताड सडतील, तुझं दाताड पडतील.
सोडा वाईट व्यसनाचा चटका, सोडा वाईट जुगाराचा चटका आणि संसार कर नीट नेटका. कारण त्या यमाजी बुवाची काठी अशी बसते ना मायबाप, त्या यमाजी पाटलाची काठी अशी लागते, त्या काठीचा आवाज होत नाही, परंतु काठी लागली ना चांगले चांगले सरळ होत्यात. अरे जवा पडल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागेल झटका. पडल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागेल झटका.
हे जवा पडेल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागल झटका. जवा पडेल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागल झटका.
हा माणसाचा जन्म पुन्हा नाही र मिळणार.
हा माणसाचा जन्म पुन्हा नाही र मिळणार.
ए भल्या माणसा, ए भल्या माणसा, तुला देवानं माणसाच्या जन्माला घातलंय बघ, माणसासारखं वाग. अरे तुला माणसाच्या जन्माला घातलंय, माणसासारखं वाग, नाहीतर एक दिवस असा येईल कुत्र्यासारखं मरावं लागल, कुत्र्यासारखं मरावं लागल. म्हणून जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत समाजाची सेवा कर, गावाची सेवा कर, देवाची सेवा कर, या धर्माची, या देशाची सेवा कर. आपलं आयुष्य चांगल्या सत्कार्याला लाव दादा. वाईट खाऊ नको, वाईट पिऊ नको. अरे ह्या शरीरामध्ये आपण काय टाकावं, काय खावं हे आपल्याला कळलं पाहिजे. कारण एकीकडे यान चंद्रावर गेलं, एकीकडे आपल्या भारत देशानं चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केली दादा नो. अरे नासाला सुद्धा धडकी भरावी अशी कामगिरी माझ्या भारतानं, या माझ्या देशानं केली दादांनो. परंतु एकीकडं आमच्या तरुणांना काय खावं याचं भान राहिलं नाही.
अरे आपण साधी पन्नास हजार रुपयाची सेकंड हँड मोटरसायकल विकत घेऊ द्या, किती काळजी घेतो त्याची आपण. अरे तिला दोन वेळा पुसतो, तीन वेळा तिला आंघोळ घालतो. साध्या मोटरसायकलची किती काळजी घेतो आपण. आणि तिच्यामध्ये जर इंधन टाकायची वेळ आली, तिच्यामध्ये जर फ्युल टाकायची वेळ आली तर दादांनो आपण त्याच्यामध्ये रॉकेल टाकतो का? का पेट्रोल टाकतो? काय टाकतो? पेट्रोल टाकतो. आपल्याला माहिती आहे रॉकेल टाकलं की गाडीचं इंजिन कामाला येईल, रॉकेल टाकलं की गाडी धूर मारेल, कार्बोरेटर खराब होईल आपल्याला, म्हणून आपण तिच्यामध्ये प्युअर पेट्रोल टाकतो दादांनो. अरे साध्या सेकंड हँड पन्नास हजार रुपयाच्या मोटरसायकलची आपण एवढी काळजी घेतो दादांनो. अरे त्या भगवंताने हा अनमोल किमतीचा नरदेह तुम्हाला आम्हाला भेट म्हणून दिलाय रे दादांनो. अरे याची किंमत काय? याची किंमत कोणी करू शकत नाही दादांनो. ह्या तोंडातला एक दात पडला ना, नकली दात बसवायचे डॉक्टर वीस हजार रुपये घेतो. या तोंडातला एक दात पडला तर नकली दात बसवायचे डॉक्टर वीस हजार रुपये घेतो दादांनो. त्या भगवंतानी तुम्हाला आम्हाला बत्तीसच्या बत्तीस दात फुकाट दिले, काय कमी केलं? परंतु तुम्ही ते दात तंबाखू खाऊन खराब केले, गुटखा खाऊन पिवळे पाडले, अरे गांजा पिऊन दात पाडली. पुन्हा आपण म्हणतो त्या देवानं आम्हाला काय दिलं? अरे जे दिलं ते तुला टिकवता नाही आलं. हा माणसाचा जन्म पुन्हा नाही र मिळणार,
माणसाचा जन्म पुन्हा नाही र मिळणार,
पुन्हा नाही र मिळणार, सांग तुला कधी कळणार.
पुन्हा नाही र मिळणार, सांग तुला कधी कळणार.
शब्द गोविंदाचा नाही लटका, भाव गोविंदाचा नाही लटका, लय निबर देवाचा खटका. कारण अरे जवा पडल, अरे जवा पडल, अरे जवा पडल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागेल झटका. जवा पडल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागेल झटका.
जवा पडेल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागल झटका. जवा पडेल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागल झटका.
अरे नको खाऊस गुटका अन नको लावूस मटका, नको खाऊस गुटका अन नको लावूस मटका. कारण अरे जवा पडल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागेल झटका. आहा पडल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागेल झटका.
हे जवा पडेल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागल झटका. जवा पडेल यमाचा फटकार चारशे चाळीसचा लागल झटका.
म्हणून दादांनो कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका.